नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा महासचिव अमोल गडवे यांच्या वाढदिवसानिमित्त कॅन्सर हॉस्पिटल येथे रुग्णांच्या नातेवाईकांना तसेच रुग्णांना फळाचे वाटप करण्यात आले. अनाथ आश्रमामध्ये भोजनदान, रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप तसेच सायंकाळी मित्रमंडळांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी सुभेदारी विश्रामगृह येथे छोटेखानी वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. मित्रमंडळांनी भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या तसेच त्यांचे सर्व संकल्प यशस्वी होवो यासाठीही शुभेच्छा दिल्या.
आमचे प्रिय मित्र अमोल भाऊ गडवे, पॅन्थर सेना जिल्हा महासचिव यांचा आज वाढदिवसानिमित्त कॅन्सर हॉस्पिटलला फळं वाटण्याचा कार्यक्रम ठेवला आहे आणि तो संपन्न झाला आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्या पॅन्थर सेनाकडून.
वाढदिवसानिमित्त फळ वाटप, त्याच व्यतिरिक्त अजून काय काय नवीन उपक्रम केले जातात?
ब्लड डोनेशन वगैरे ते देणार आहे. अनाथ मुलांना पेन वाटप, वह्या वाटप ते करणार आहेत दुपारून पुन्हा.
तुमचं नाव?
योगेश काजळकर.
अमोल भाऊ गडवे व पॅन्थरचे जिल्हा महासचिव यांचा आज बड्डे होता.
जिल्हा महासचिव.
कॅन्सर हॉस्पिटल इथे आपण फळं वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे व त्याच्यानंतर भाऊचा बड्डे संध्याकाळी 7 वाजता गेस्ट हाऊस इथे बनवणार आहे व सगळ्यांनी यावे.
तुम्ही नेहमीच सामाजिक कार्यातून वाढदिवस साजरा करता.
हो.
येणाऱ्या नवतरुणांना तुम्ही काय प्रेरणा देणार आहात?
आमचं म्हणणं हेच आहे का येणाऱ्या नवतरुणाला हेच म्हणणं आहे का तुम्ही बड्डेच्या टायमाला काही गरीब जनतेला व काही तुमची सेवा असेल, समजा अन्नदान, फळं वाटपाचा कार्यक्रम, या समजा ब्लँकेट असेल, काही छत्री वाटपाचा कार्यक्रम असेल, या समजा जे काही गरीब लोक येते इथं हॉस्पिटलला व त्यांना काही अन्नदानाचा व जे बाहेर रिलेटिव्ह लोक असते त्यांना सगळं वाटपाचा कार्यक्रम ठेवायला पाहिजे.
आपलं नाव?
प्रकाश मावस्कर.
इंडिया पॅन्थर सेनाचे अध्यक्ष. आता सध्या आम्ही इथून नाही का अनाथ आश्रमामध्ये वगैरे वह्या पुस्तकाचा कार्यक्रम करणार आहेत व दुसरी गोष्ट रक्तदान शिबिर पण यांच्या बड्डेला आम्ही दान करणार आहेत. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे.
तुम्हाला वाढदिवसानिमित्त काही लोक डीजे लावून धिंगाणा करतात आणि अशा लोकांना काय प्रेरणा, काय संदेश देणार?
नाही, नाही. त्यांना आम्ही हेच सांगू शकतो की गोरगरिबांना मदत करावं. हॉस्पिटल कॅन्सरच्या जागी तुम्ही जाऊन फळं वाटप करा व इत्यादी ज्या वस्तू गरजेच्या आहेत ते त्यांनी वाटप करावे. डीजे वगैरे लावणे हे चुकीचं आहे. योगेश देवीदास सोनवणे.
मी अमोल गडवे, जिल्हा महासचिव ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा. मी आज माझ्या वाढदिवसानिमित्त फळवाटपचा कार्यक्रम केला आहे. त्यानंतर माझे अजून काही प्रोग्राम आहेत दिवसभराचे, ते मी न्यूजवाल्याला कळवेलच. आणि गरीब सेवा, अन्नदान हे असे कार्यक्रम करायला पाहिजे. हे DJ कार्यक्रम, दारू हे असं कार्यक्रम केल्याशिवाय त्यापेक्षा आपण चांगले काहीतरी गरीब लोकांचे आशीर्वादाचे काम करायला पाहिजे.
तुमच्या कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे, त्यांना काय सांगाल?
माझे मित्र, माझे सहकारी मला माझ्या सुखादुखाला नेहमी धावून येतात आणि त्यांनीच हा कार्यक्रम राबवला आहे. मी फक्त माझ्या बड्डे निमित्त त्यांनी सुचवला आहे आणि मला इथं बोलवले.